नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अरविंद सुधाकरराव आघाव, राहणार दावणापूर, तालुका परळी वैजनाथ, जिल्हा बीड. तर बंदिस्त शेडमधील थंडीमधील रेशीम अळीचं संगोपन याच्यातले अनुभव. तर ह्याच्यातला अनुभव असा आहे की आज एवढी थंडी आहे बाहेर, तर बाकीचे जे शेतकरी आहेत त्यांची थंडीमुळं बरीचशी अळी लहान आहे किंवा पाला खात नाही, गारवाच हटत नाही 12-1 वाजेपर्यंत. तर तसं ह्या शेडमध्ये होत नाही. ह्या शेडमध्ये ॲक्च्युअल टेम्परेचर एकदम मेंटेन राहतं, आपल्याला मेंटेन करायला अवघड जात नाही. आणि आज 15-16 फिडिंग पडल्यात माझ्या, तर अशी आहे अळ्यांची. तर आज जशी पावसाळ्यामध्ये आपली अळी असते त्याच प्रकारे अळी चांगली झालेली आहे आणि लहान मोठी कुठंच नाही, सगळ्यांना व्यवस्थित पाला खायला भेटलेला आहे. आणि बंदिस्त शेडमुळं हा याच्यामध्ये मी टेम्परेचर मेंटेन करू शकलो. तर ही बॅच आहे, आज सॅम्पल आलेला आहे, तुम्ही बघू शकतात. सॅम्पल आलेला आहे, याच्यावर धागा चमकतोय. तर मित्रांनो, खरंच येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांना जर रेशीम शेतीमध्ये टिकायचं जर असेल तर बंदिस्त शेड करणं खूप गरजेचं आहे. थंडीमध्ये एवढी सुंदर बॅच आज सक्सेस झाली आहे, त्याच्यामुळं काय की हा एक वेगळाच आनंद असतो माणसाच्या, म्हणजे ज्यावेळेस सशक्त आळी असते त्यावेळेस एक माणसाचा कॉन्फिडन्स पण चांगला असतो आणि काम पण करायला मजा येते, उत्साह वाढतो. तुम्हाला परत मी दाखवतो सगळे ट्रे.
तरी आज मला पाला कमी पडलेला आहे. तरी मी पाला कमी पडल्यामुळं मी एकदम म्हणजे फिडिंग टाकत असताना एकदम मोजकीच टाकलेली आहे, मनसोक्त टाकता आली नाही. जर मनसोक्त टाकता आली असती तर अजून थोडंसं ह्याच्यात वेगळं चित्र राहिलं असतं. कारण हा पाचवा पण रॅक मला करता आला असता, पण फक्त पाला अभावामुळे मी पाचवा रॅक करू शकलो नाही. तर अजून साईजमध्ये फरक दिसला असता ह्याच्यामध्ये. सगळीकडे एकसारखा आहे माल पूर्ण. शेतकऱ्यांनी हळूहळू खरं तर ह्या शेडकडे जायला पाहिजे की अनेक शेतकऱ्यांच्या मनामध्ये संभ्रम आहे की बंदिस्त शेडमुळं बऱ्याचशा अडचणी येऊ शकतात गरमीच्या ह्याच्या. तर त्याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा असा आहे की शेड बांधकाम करताना आपली तिथली जी परिस्थिती आहे किंवा उंच आहे का खड्ड्यात आहे त्यानुसार आपण आपल्या शेडचं बांधकाम केलं पाहिजे. आता माझं शेड हे थोडंसं जरा उमाटावरती आहे, त्याच्यामुळं मी फक्त एक एक खिडक्या काढल्या आहेत 10-10 फुटामध्ये, खाली वर नाहीत काढल्या, कारण इथं हवा भरपूर येते. साईडला तलाव असल्यामुळं तिकडून जास्त जोरात हवा येते, त्याच्यामुळे प्रत्येक वेळेस आपल्याला खिडक्या बंद करणं होत नाहीत. त्याच्यामुळे मी मोजक्याच खिडक्या ठेवल्या आहेत. जर आवश्यकता असेल तर आपल्याला आणखीन परत त्या खिडक्यांना आपल्याला खाली बोळ पाडता येतील हवेसाठी. आणि उन्हाळ्यात तर एवढा छान ह्याच्यात माल तयार होतो की टेम्परेचर मेंटेन करायला सोपं जातं. खाली जर आपण पाणी मारलं किंवा खिडकीच्या बाजूला बोरगे बारदाना लावला आणि त्याच्यावर जर पाणी मारलं तरी पण लगेच ह्युमिडिटी तयार होते पटकन एक 10-15 मिनटामध्ये. फक्त विषय आहे पावसाळ्यातला. तर पावसाळ्यामध्ये काय होतं की ह्युमिडिटी जास्त वाढते शेडमध्ये. जर आपण काचं पॅक केले आणि मधून जर आपण एक्झिट फॅन जर लावले बाहेर तर मधली पण ह्युमिडिटी बऱ्यापैकी एक 10-5% कमी होते, जास्त होत नाही पण बाहेरच्या वातावरणापेक्षा नक्कीच 10%मध्ये कमी होते ह्युमिडिटी. त्याच्यामुळं त्याला पण तो पर्याय आहे. पावसाळ्यात पण मी बॅच काढली, थोडासा येतो प्रॉब्लेम ह्युमिडिटीचा आपल्याला, पण त्यावेळेस आपण फिडिंग पातळ टाकत असताना म्हणजे टाकली पाहिजे, रोज चुना मारला पाहिजे, त्यावेळेस अळींना कुठलाही रोग येत नाही. काय होतं, शेतकरी काय करतो की भरपूर पाला देतो गच्च एकदम असं मूठ भरून, तो पाला वल्ला असतो, मग वल्ला पाला परत ह्युमिडिटी बेडमधली ती वाढते, मग त्याच्यामुळे बऱ्याचपैकी तिथं त्या ठिकाणी रोगराई येण्याची शक्यता असते. पण पावसाळ्यामध्ये कधीही एक सिंगलच काडी दिली पाहिजे फिडिंगची, तर त्याचा परिणाम म्हणजे चांगला येईल आपल्याला. तर थंडीमध्ये तर आज शेतकरी माझ्यासोबतचे कंप्लीट 6 ते 7 दिवस मागं पडलेत. आज माझे शॅम्पल आले ते आज त्यांचे 10 ते 12 फिडिंग चालू आहेत, कोणाची 7वी फिडिंग चालू आहे, कोणाची 6वी फिडिंग चालू आहे. काही शेतकऱ्यांचे जे शेड चांगले आहेत उमाटावर त्यांचे थोडे जरा पुढं आहेत ते, पण काही जे शेतकरी नदीजवळ आहेत काठाजवळ, नदीच्या काठाजवळ, तर ते शेतकरी कंप्लीट 10 फिडिंग मागं पडलेत माझे. तर त्याच्यामुळं आपल्या ह्या शेडमध्ये एक तर आपला वेळ वाचतो <clears throat> फिडिंग, मजुरी आणि त्याच्यामुळं की बंदिस्त शेडचं जे आपलं हे आहे ते आपल्या येणाऱ्या सगळ्या बॅचमध्ये वर्षाकाठीचा आपण सगळा हिशोब लावला सगळ्या बॅचचा, तर निश्चितच आपल्या 25% तरी आपल्या ह्याच्यातून फायदा मिळतोच. आपण हळूहळू ही बांधकाम करायला हरकत नाही, बंदी शेड करायला हरकत नाही येणाऱ्या काळात. आणि उजी माशीचा एवढा त्रास असताना आमच्या गावात आजूबाजूला बऱ्याच शेतकऱ्यांनी उजी माशीमुळं प्लॉट काढण्याचं हे आहे, त्यांचा मानस आहे, काही जणांनी काढून पण टाकले आहेत. पण इथं उजी माशाला इतका म्हणजे कुठंच शिरकाव करता येत नाही. जरी आली तरी एखाद्या टक्का, मग ते लगे आपल्यामध्ये मारता पण येते. आपण त्याला मध्ये पण पाणी ठेवलेलं आहे ॲसिफोरचं, जेणेकरून त्या त्या आल्या की त्यात पडतात त्यामध्ये त्या कलरमुळं त्या. तर मध्ये पण ट्रॅप लावले होते मी, चिकट सापळे लावले आहेत मध्ये, बघू शकता तुम्ही. आणि ह्याच्या बाहेर जाळी असल्यामुळं इथून मग येऊ शकत नाही, आपल्याला हवा पण घेता येते आणि हे पॅक पण करता येते. अशा पद्धतीनं हे शेड चालतं. खूपच म्हणजे मेंटेनन्स म्हणजे टेन्शन कुठलंच राहत नाही माणसाला. एकदा पाला टाकून गेलं की पुन्हा 4 वाजता आलं तरी चालतं शेडमध्ये. तसं बाकीच्या शेडमध्ये आपल्याला करता येत नाही, कारण हवा ऊन जास्त हे झालं की मग परत अडचणी वाढतात. तसं ह्याच्यात होत नाही. थोड्या थोड्या खिडक्या जर आपण उघड्या ठेवल्या 1-2-2 इंच तरी एरेशन खूप चांगलं होतं. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा शेतकरी नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवावं, सांगावं. आणखीन एखादा नवीन एखाद्या ह्याच्यावरती आपण परत एक व्हिडिओ तयार करू. धन्यवाद.